नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्यातील सावंगी बु आणि सावंगी खुर्द या गावांमध्ये एसबीआय फाउंडेशनच्या पुढाकारातून “ग्राम सक्षम” प्रकल्प राबविण्यात आला आहे. या प्रकल्पाअंतर्गत सावंगी नाल्याचे गाळमुक्तीकरण, खोलीकरण आणि रुंदीकरणाचे काम सद्भावना ग्रामीण विकास संस्थेच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आले. परिणामी, भूजल पुनर्भरण आणि पाण्याची साठवण क्षमता मोठ्या प्रमाणात वाढली असून पिण्याचे, घरगुती आणि शेतीसाठीचे पाणी आता पुरेशा प्रमाणात उपलब्ध झाले आहे. या उपक्रमामुळे परिसर दुष्काळमुक्त तर झाला आहेच, पण शेतकऱ्यांच्या उत्पादनातही वाढ झाली असून स्थानिक अर्थव्यवस्था सक्षम बनली आहे. एसबीआय फाउंडेशननं गावात किसान भवन उभारून ग्रामस्थांना चर्चासत्र व प्रशिक्षणासाठी एक आधुनिक व्यासपीठ दिले आहे. कृषी तज्ज्ञांनी शेती, पाणी आणि माती व्यवस्थापनाबाबत मार्गदर्शन केले, तर शेतकऱ्यांना बियाणे आणि लागवड या तंत्रज्ञानावरील माहिती देण्यात आली आहे. या उपक्रमाबद्दल ग्रामस्थांनी एसबीआय फाउंडेशन आणि सद्भावना संस्थेचे मनःपूर्वक आभार मानले, कारण हा प्रकल्प खऱ्या अर्थानं पाणी हेच जीवन या विचाराला मूर्त स्वरूप देणारा ठरला आहे.